यानंतर कोकणात जाऊयात. रत्नागिरी जिल्ह्याला हवामान खात्यानं पावसाचा येलो अलर्ट जारी केलेला आहे. जिल्ह्यामध्ये मध्यरात्री विविध ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावली. रत्नागिरीच्या ग्रामीण भागामध्ये तसंच संगमेश्वर, चिपळूण, लांजा या तालुक्यांमध्ये पावसाच्या जोरदार सरी बरसल्यात. जवळपास तासभर या ठिकाणी पाऊस बरसत होता. त्यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. दरम्यान अरबी समुद्रामध्ये असलेल्या चक्राकार वाऱ्यांमुळे आज सुद्धा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी राकेश कुडेकर यांनी.
रत्नागिरी जिल्ह्याला सध्या हवामान खात्याकडून येलो अलर्टचा इशारा देण्यात आलेला आहे आणि हा इशारा कुठेतरी तंतोतंत खरा होताना पाहायला मिळतोय, कारण रात्रीपासूनच मुसळधार पावसाने रत्नागिरी जिल्ह्यात ठिकठिकाणी हजेरी लावलेली आहे. रत्नागिरी असेल, संगमेश्वर असेल किंवा जिल्ह्याच्या अन्य भागातही जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने पावसाची ही बरसात रत्नागिरी जिल्ह्यात सुरू आहे. गेल्या काही दिवसांचा जर विचार केला तर गेल्या काही दिवसांमध्ये अवकाळी पावसाने अधूनमधून हजेरी लावली होती. त्यातच गेल्या दोन ते तीन दिवसांपासून संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण होतं, पाऊस देखील कोसळेल अशी देखील शक्यता होती आणि अखेर हवामान खात्यानं जो अलर्ट दिलेला होता तो कुठेतरी खरा होताना पाहायला मिळतोय. गरमीने हैराण झालेल्या नागरिकांना या पावसामुळे कुठेतरी दिलासा मिळालेला आहे आणि त्यामुळे एकूण जर आपण पाहायला गेलो तर जिल्ह्यात सध्या काही गावांमध्ये पाणी टंचाई आहे, त्यामुळे नागरिकांना कुठेतरी या अवकाळी पावसामुळे दिलासा मिळू शकतो, कारण गेल्या काही दिवसांमध्ये पाणी टंचाईत सातत्याने वाढ होताना पाहायला मिळत होती. मात्र आताच पडलेल्या या पावसामुळे कुठेतरी दिलासा देखील नागरिकांना मिळू शकतो. त्यामुळे आगामी काही दिवसात आणखी अवकाळी पाऊस किती दिवस हजेरी लावतो हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.